तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot तालुक्यातील उमरा, अकोलखेड, पणज या तीनही मंडळात बारा जून रोजी अचानक झालेल्या वादळी वाऱ्यासह गारपिटीमुळे शेतातील संत्रा, केळी, पपई, लिंबू व इतर पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. वादळी वाऱ्यामुळे घरांवरील छप्पर, टीन पत्रे उडाली. गोरगरीब लोकांचे संसार उघड्यावर आले आहे. सततची नापिकी व बदलत्या वातावरणामुळे शेतकरी आधीच आर्थिक संकटात सापडलेला आहे आणि काल झालेल्या नुकसानामुळे हवालदिल झाला आहे. या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्यासाठी अकोट तहसील अंतर्गत येणाऱ्या कृषी सहाय्यक तलाठी मंडळ अधिकारी यांना पंचनामे करण्याचे आदेश द्यावे, अशी मागणी अकोट तहसीलदार यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी शिवसेना, युवासेना शिंदे गटाच्या वतीने राहुल रामाभाऊ कराडे यांच्या नेतृत्वात सदर निवेदन देण्यात आले असून याप्रसंगी ऋषिकेश लोणकर, विशाल चौधरी, गौरव काटोले, रितेश उजिळे, विकास ठाकरे यांच्यासह शिवसेना, युवासेना पदाधिकारी, कर्मचारी व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट ग्रामीण.